साकोली तालुक्यातील सानगडी गावातील गजानन मंदिर ते लाखांदूरकडे जाणारा मुख्य रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलाय. डांबरीकरण असलेला हा रस्ता गावाचा प्रमुख दळणवळण मार्ग आहे. मात्र अलीकडच्या काही महिन्यांपासून या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बिनधास्तपणे अतिक्रमण केलं जात आहे. हार, फुले, फळे, चहा, भेळ, चायनीज स्टॉल, जनरल स्टोअर अशा विविध प्रकारच्या टपऱ्या रस्त्याच्या अगदी कडेवर लावण्यात आल्या. यासोबतच काळी पिवळी जीप, ऑटो रिक्षा यांचं बेशिस्त पार्किंग होत असल्यामुळे रस्त्याची जागा अधिकच अरुंद होत आहे. या रस्त्यावरून अर्जुनी, मोरगाव, लाखांदूर आणि साकोली येथून मोठ्या प्रमाणात वाहनांची वाहतूक होत आहे. त्यामुळे या मार्गावरील गर्दी खूपच वाढली असून अतिक्रमणामुळे वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. त्यामुळे नागरिकांना आणि प्रवाशांना जीव मुठीत धरून चालावं लागतंय. स्थानिक नागरिकांच्या मते या रस्त्यावर अनेक अपघात घडले. विशेषतः शाळेकरी मुले, वृद्ध आणि महिलांना रस्त्याच्या कडेला उभं राहणंही धोकादायक बनलंय. रुग्णवाहिका आणि इतर आपत्कालीन सेवा अडकल्याचा प्रकारही समोर आले. प्रश्न असा निर्माण होतोय की हा रस्ता सार्वजनिक वापरासाठी आहे की अतिक्रमण करणाऱ्यांसाठी? जर उद्या एखादा जीव गेला तर जबाबदार तरी कोण? प्रशासन आणि अतिक्रमण विभाग यांची भूमिका इतकी निष्क्रिय का आहे? राजकीय दबावामुळे कारवाई होत नाही का? ग्रामस्थांनी अतिक्रमणाविरोधी पथकांकडून त्वरित कारवाईची मागणी केली आहे. बिनधास्त टपऱ्या हटवून रस्ता मोकळा करावा, पार्किंगसाठी वेगळी जागा उपलब्ध करून द्यावी आणि दोषींवर दंडात्मक कारवाई करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. जर लवकरात लवकर योग्य ती कारवाई झाली नाही तर ग्रामस्थांनी ग्रामपंचायत व तहसील कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. प्रशासनाने आता तरी जनतेचा आवाज ऐकावा आणि या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी संतप्त मागणी सानगडीकर नागरिकांकडून केली जाते आहे. गर्जा महाराष्ट्र 24 न्यूज करिता आकाश नंदागवळी, भंडारा, गोंदिया.
अवैध अतिक्रमण हे व्हायला नको. ज्यांना कोणत्या रोजगारा वगैरेसाठी संधी पाहिजे आहे, जागा पाहिजे, त्यांनी रीतसर अर्ज करून त्या ठिकाणी शासनाकडून ती जमीन मागायला पाहिजे. वाटेल तिथे आपण अतिक्रमण करणे आणि जागा विस्कळीत करणे किंवा गावाचा नकाशाच विस्कळीत झाल्यासारखा होतो. त्याच्यामुळे ते माझ्या तरी दृष्टीने अयोग्य आहे.
का म्हणताय ग्रामपंचायतकडून अतिक्रमण धारकांना प्रोत्साहन देण्यात येते का?
नाही, आता एवढं तर आपल्या लक्षात नाही. आणि का म्हणून ग्रामपंचायत अतिक्रमणधारकांना प्रोत्साहन देईल?
काय अपेक्षा काय आहे तुम्हाला? म्हणजे अतिक्रमण काढायला पाहिजे ग्रामपंचायत?
नाही नाही, अवैध अतिक्रमण काढायलाच पाहिजे. गरजूंना मग जागा निश्चित करून त्यांनी जर मागणी केली त्या पद्धतीनं
ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन अतिक्रमण काढायला पाहिजे.
काढायला पाहिजे.
घरगुती नाही, पण हॉटेलिंग जे आहे किंवा जे व्यवसायाच्या दृष्टीनं आहे, तर ते आहे अतिक्रमण. याआधी आपण अतिक्रमणासाठी नागपूरलासुद्धा पत्र दिले होते, नागपूर विभागामध्ये. परंतु त्यांनी आपण पत्र देऊनही लोकांना आपण पत्र दिले, जिथे जिथे अतिक्रमण आहे, लोकांचे अर्ज आहेत आपल्याकडे अतिक्रमण बाजूला करावं म्हणून. परंतु आपल्या अतिक्रमण ते थंड बस्त्यात त्यांनी काम बंद केलं. कुठल्या प्रेशरनी केलं मला माहिती नाही, परंतु ते नंतर आम्हाला पत्र दिले, ग्रामपंचायतला पत्र दिलं, लोकांना पत्र दिले की हे अतिक्रमण हटवा. काही लोकांनी हटवले, काही लोकांनी तसेच ठेवले, परंतु मग ते प्रोसेस पूर्ण बंद झाली. त्यानंतर आम्ही चौकशी केली असता त्यांनी असे उडवाउडवीचे उत्तरे दिले. त्याच्यामुळे ग्रामपंचायत काढायला तयार आहे, आमचा काही प्रॉब्लेम नाही. लोकांनी सहकार्य करावं. मी आजही अतिक्रमण काढायला तयार आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गर्जा महाराष्ट्र 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.